राडा व्हायचं पाहायला मिळतं.
शिवसेनेत गड्डा गडबाजी नाही, शिवसेनेतून संतोष ढवळे याची हकालपट्टी झालेली आहे आणि ती हकालपट्टी झाल्यानंतर हा हरामखोर संतोष ढवळे बेताल वक्तव्य करत फिरत होता. इथं खासदाराचा अपमान करायचा हेतून इथं येणं खासदाराचा कार्यक्रम ठेवला फोटो लावून. खरं तर त्याला अधिकार नाही, शिवसेनेचे खासदार संजय देशमुख यांचा फोटो लावायचा सुद्धा अधिकार नाही, पण हरामखोर शिवसेनेचं नाव घेतो, बाळासाहेबाचं नाव घेतो आणि स्वतःचं पोट भरतो. अशा हरामखोर कार्यकर्त्याला शिवसेना स्टाईल दाखवायला इथं Yavatmal जिल्ह्याची शिवसेना आली होती.
काय नेमका प्रकार इथं आज या ठिकाणी झाला?
या ठिकाणी मग आम्हाला दिसलं की संतोष ढवळे यांनी त्याचे बेताल कार्यकर्ते इथं बा खासदार अपमान करणार करणार आहे असं आम्हाला माहीत पडलं आणि शिवसेनेचा अपमान करणार आहे हे शिवसेनेला आव्हान देण्याची भाषा करत होता. त्याला आज आम्ही त्याची जागा दाखवून दिलेली आहे.
हे एकनिष्ठ शिवसैनिक म्हणवत आहे ते.
शिवसैनिक म्हणजे काही नाही, ते गद्दार आहे साले हरामखोर. शिवसैनिक कसले आले, गद्दार आहे साले. इथे पंजाचं काम केलं, इथे या नगरपालिकेच्या निवडणुकीत इथे नगराध्यक्षाच्या विरोधात पंजाचं काम केलं, न सीटा इथे यांनी पंजावर उभ्या केल्या, ते कशाचे शिवसैनिक आहे? गद्दार आहे साले, प्युअर गद्दार आहे हरामखोर.
अजूनही
आता याच्या पहिले साले ना पंधरा वर्षे मदनेरावरचे पाय चाटले या संतोष ढवळे ना, आता आज मोघेचे पाय चाटले, आज बाळासाहेब मांगुळकराचे पाय चाटून राहिले. हे जे साले शिवसैनिक आहे का हरामखोर?
अजूनही ते शिवसेनेत आहेत का?
अहो हकालपट्टी झाली त्याची, अधिकृत सामनामधून घोषित झाला आहे संतोष ढवळे यांनी त्याच्या सहकार्याची हकालपट्टी झाली आहे म्हणून, आणि आता त्यांनी शिवसेनेच्या नादी लागून हा इशारा देत आहे.